नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे वास्तुशांतीला, वास्तुपूजनाला. तर तुम्हाला मी दाखवतो वास्तुशांतीचा व्हिडिओ म्हणजे काय. तर सुरुवात केली आम्ही, मांडणी केली, तर ते समोर काय काय मांडलेलं आहे सगळी पूजा तुम्हाला दाखवतो. आता मेन रांगोळी, हे आहे वास्तुमंडल समोर, हे अवधूत गुरुजी. तर आज आहे वास्तुमुहूर्त, त्यानिमित्त वास्तुपूजा आपण मांडलेली आहे. समोर पूजा मांडून झालेली आहे. आतमध्ये आवाज येतो त्यामुळे बाहेर आलो. तर संपूर्ण पूजा आणि ते छोटीशी रांगोळी, आतमध्ये जागा कमी असल्यामुळे बाहेर पण असं रांगोळी काढली. तर सुरू करूयात पूजेला. सुप्रभात सगळ्यांना. शुभ पुण्यतिथौ म्हणा दोघांनी. मम जैव सर्वं विष्णुमयं जगता अनुक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर
देवताभ्यो नमः. सर्वालंकरणादि कुङ्कुमं सकलसौभाग्यं प्रतिगृह्यताम्.
कुंकुमं सकलसौभाग्यं प्रतिगृह्यतां. हरिद्रादि कुंकुमं दुर्वांकुरान्न समर्पयामि.
हे दुर्वाङ्कुरान् समर्पयामि. महागणपतये नमः. अंकुरान् समर्पयामि.
कुरान्न समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धेनि मालत्यादीनि वै प्रभो मया ऋतानि पूजा मालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद.
मालत्यादिनि प्रभो मया कृतानि पूजा त्वां जगदीश्वर मे प्रसीद.
पुष्पाणि दीपं समर्पयामि.
महागणपतये नमः. पुष्पचन्दन अमृताय प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा.
स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा प्रवर्तनार्थे चंदनं समर्पयामि. तर मित्रांनो, आतमध्ये मांडलेले वास्तुमंडल, नवग्रह मंडल, मध्यभागी गृहप्रवेश कलश आणि पलीकडे मांडलेली खुंट लावली ते सत्यनारायणाची पूजा. तर ही पूजा वरती मांडलेली आणि खाली आपण मगाशी जी पूजा करत होतो त्याला पुण्याहवाचन म्हणतात. अशी संपूर्ण पूजा या ठिकाणी होते. काम सुरू असताना मला काही सांगता नाही आलं तुम्हाला, पण आत्ता आहे तुम्हाला मी या गोष्टी समोर जे आहे ते नवग्रह मंडल आहे, पलीकडे इकडं आहे ते सत्यनारायणाची पूजा आणि फुलांची आरास हे मुख्य पहिली पूजा असते, ह्याला पुण्याहवाचन म्हणतात. गणपती पूजन, कलश पूजन, मातृका पूजन हे पुण्याहवाचन पहिल्यांदा यजमानांकडनं आपण करतो. आणि समोर दिसते तुम्हाला हे हे वास्तुमंडलासहित गृहप्रवेशासहित नवग्रहांसहित अशी पूजा संपूर्ण तुम्ही पाहताय.
वास्तुशांतीचं कार्य झालं पूर्ण आणि आता होतं विवाह कार्य. तर विवाह कार्यासाठी सुरुवातीला साखरपुडा होता. तर साखरपुड्यासाठी हे पहिली पूजा तयार केली होती, कलश पूजन, गणपती पूजन. नंतर पुढे विवाह कार्य असल्यामुळे लगेचच सप्तपदी, कन्यादान, म्हणजे सुरुवात झाली कन्यादानापासून. मग त्यासाठी मग मी इकडे ह्या ठिकाणी सप्तपदी तयार केली. तिकडे एकजण सगळ्या गोष्टी विवाहाचे कार्य करत होता, कन्यादानापासून सगळे विधी. तर हे सप्तपदी विवाहाचे केलेले आहे. बराच वेळ गेला आणि छान झालेलं आहे काम. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.